विशाल पाटील सांगलीमधून निवडणूक लढणार असतील तर ते भाजपसाठी काम करतायत, हल्लाबोल केलाय SHIVSENA उद्धव ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी. विशाल पाटील यांच्यावर पक्षानं कारवाई करायला हवी अशी मागणी Sanjay Raut यांनी केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली वैभव परब यांनी.
त्यासोबत Sanjay Raut आहेत, नेते खासदार, त्यांच्याशी बातचीत करून जाणून घ्या. राऊत साहेब, खरं तर आज प्रचाराच्या तोफा आहे त्या थंडावणार आहेत. काय एकंदरीत विदर्भातलं वातावरण आहे? खरं तर सूर्य आग ओकतोय, पण मतदार राजांचं काय करणार याकडे प्रामुख्याने लक्ष द्या.
बघा, सूर्य आग ओकतोय आणि मतदार राजासुद्धा संतापानं असा आगबोळ झालेला आहे, संतप्त आहे, त्याच्या मनात सुद्धा आग पेटलेली आहे. विदर्भात खास करून शेतकरी. आज काही पहिल्या टप्प्यातलं मतदान संपत आहे, प्रचार संपतो आहे, त्यात नागपूर आहे. आम्हाला पूर्ण खात्री आहे या वेळेला विदर्भात मोठा चमत्कार होईल आणि परिवर्तनाचा जो केंद्रबिंदू आहे देशाचा तो Maharashtra तून, विदर्भातून सुरू होणार. आणि Maharashtra मध्ये जे आमचं मिशन आहे thirty five plus, thirty five plus, मग थर्टी फायच्या वर आम्ही किती जाऊ, पण थर्टी फाय हा आकडा जो आहे हा एक बिंदू आहे, याच्या प वर जाऊ, याच्या खाली येणार नाही.
पण सांगलीमध्ये तुमच्या उमेदवाराच्या विरोधात देखील तुमचा मित्रपक्ष आहे तो आता रिंगणात उतरलेला आहे. विशाल पाटील यांनी हे म्हणजे ह्या मागची काय स्ट्रॅटेजी आहे, म्हणजे पडद्यामागचं आम्हाला तुम्ही सांगा, कारण का तुम्हाला सगळं
पडद्यामागे काही नाही. जर कोणी महाविकास आघाडीतला एखादा घटक पक्ष किंवा त्याचा कोणी नेता अधिकृत उमेदवाराविरुद्ध बंडाची भाषा करून उमेदवारी अर्ज दाखल करून अप्रत्यक्षपणे किंवा प्रत्यक्षपणे भारतीय जनता पक्षाला मदत करत असेल तर ती अत्यंत गंभीर बाब आहे. सांगलीमध्ये मला ते चित्र दिसत आहे.
तुम्ही हे वरिष्ठांकडे नाराजी व्यक्त नाही
कशाला वरिष्ठांना कळत नाही का?
तर त्यांचं ऐकतच नसतील तर
असं असतं का कधी? मग वरिष्ठ कशा करता असतात?
म्हणजे हा एक स्ट्रॅटेजीचाच भाग म्हणावा काँग्रेसची.
कुठली स्ट्रॅटेजी? आम्ही स्ट्रॅटेजी मानत नाही. आम्ही अशा प्रकारची कोणती स्ट्रॅटेजी मानत नाही. आम्ही शब्दाला पक्के आहोत. जर कोणी महाविकास आघाडी आणि पक्षाची शिस्त मोडत असेल तर नियमानुसार कारवाई व्हायला हवी. महाविकास आघाडीत राहायचं आणि बंडखोर उमेदवाराच्या प्रचारात, प्रचार यात्रेत, अर्ज भरण्याच्या यात्रेत सामील व्हायचं, ही अशा प्रकारची बेशिस्त आम्ही शिवसेनेमध्ये खपवून घेतो.
कॅमेरा पर्सन हासिफ खानसह वैभव परब, ABP Maza, Mumbai.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.